जय भीम सर्वांना, स्वागत आहे तुमचं Asmi&Mumma या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीचं वांग्याचं भरीत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पण खूप टेस्टी वाटते. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. तर चला चालू करूया आपण रेसिपी बनवायला. वांगे घेतले आहेत मी चार मस्त हिरवेवाले मोठ्या साईजचे वांगे घेतलेले आहेत. त्याला छान चिरे मारून घेतलेले आहे. अलटून पलटून करून आपल्याला ते वांगे छान भाजून घ्यायचे आहेत. वांगे भाजून झाल्याच्या नंतर दोन मोठ्या साईजचे मी टमाटर घेतले आहे. टमाटर पण भाजून घ्या. गावरान पद्धतीचं बनवत आहोत आपण हे. आपल्याला छान ते भाजून घ्यायचं आहे. चुलीवर भाजलं तर आणखी टेस्टी वाटते, पण आता ते नाही आहे म्हणून मी गॅसवर हे करत आहे. वांगे, टमाटर आणि मिरची छान भाजून घेतलेली आहे. दोन मोठ्या साईजचे कांदे घेतलेले आहेत मी. हे बघा, सोलून घेतलेलं आहे मी, मिरची कापून घेतलेली आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. फोडणीमध्ये आपण लसण, थोडंसं जिरं आणि राई याची आपण फोडणी देणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि खूप छान वाटते. पोळीबरोबर, भाताबरोबर, तुम्ही कशाबरोबरही खा, सर्वांना आवडणारी रेसिपी आहे. मी कांदा टाकलेला आहे. कांदा मस्त गोल्डन ब्राऊन होतपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा आपला कच्चा नाही राहिला पाहिजे. कांदा आपला छान गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे. त्यामध्ये मी मिरची टाकलेली आहे. आपलं हे सर्व भाजून घेतल्यामुळे आपल्याला आता ते झटपट झटपट फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त आता काही शिजवायची गरज नाही आहे, कारण की ऑलरेडी ऑलरेडी ते सर्व शिजलेलेच आहे. टमाटर टाकले आहे मी, दोन मोठ्या साईजचे टमाटर टाकले आहेत. तुम्हाला जर थोडं आणखी आंबटगी पाहिजे असेल bharit तर तुम्ही मग त्यामध्ये आणखी एक टमाटर सोडू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. टमाटर आपला छान शिजतपर्यंत ऑलरेडी शिजलेलं तर आहे, पण तो पूर्ण त्या कांदा मिरचीमध्ये छान मुरल्या पाहिजे. छान टमाटरला एकजीव होतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. टमाटर शिजलेला आहे, त्यामध्ये आपण हळद आणि चिमूटभर थोडीशी लाल मिरची पावडर आपण यूज करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, जर नाही सोडायची असेल नाही सोडली तरी चालेल, आवडीनुसार तुमच्या चवीनुसार मीठ सोडा आणि हे छान एकजीव होतपर्यंत शिजवून घ्या. दोन मिनिटात शिजून जाणार. त्यामध्ये मी आता जे वांगे होते ते छान सोलून कापून घेतलेले आहेत. ते छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच्यामध्ये पूर्ण एकजीव झाल्या पाहिजे. जे आपण कापल्यामुळे थोडासा वांगा तो मोठ्या साईजचा आहे, तर चमच्याने छान बघा मी कसं चमचा छान हे करत आहे त्या वांग्यावर पूर्ण मिक्स झाल्या पाहिजे म्हणून, तसं म्हणजे स्मॅश करायचं आहे आपल्याला ते ते सगळं तसं मस्त एकजीव होतपर्यंत आपल्याला छान स्मॅश करून घ्या.
झाकण झाकून ठेवलं होतं मी दोन मिनटं. बघा तेल सुटलेलं आहे आपलं, म्हणजे आपलं भरीत छानपणे शिजलेलं आहे. त्यामध्ये मी सांबार सोडत आहे. कलर बघा भरीतचं किती सुंदर दिसत आहे. गरम गरम भाकरी या गरम गरम पोळ्या खूप छान वाटते, तोंडाला पाणी सुटत आहे. नक्की एकदा ट्राय करा. खूप साधी सोपी रेसिपी आहे. दहा ते पंधरा मिनटात रेडी होणारी भाजी आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचं भरीत एक नंबर, मज्जा येऊन जाणार सर्वांना. बघा कलर बघा, एकदा नक्की ट्राय करा. आवडली ट्राय केल्यानंतर जर रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. साधी सोपी रेसिपी आहे. फोटो बघा किती सुंदर दिसत आहे, कलर बघा भाजीचा. भूक लागली असेल तुम्हाला पण, नक्की ट्राय करा.